राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे आमदार सुनील शेळके यांना sharad pawar यांनी जोरदार इशारा दिलाय. मला sharad pawar म्हणतात हे लक्षात असू द्या, माझ्या वाटेला गेलात तर मी कुणालाही सोडत नाही असं पवारांनी ठणकावलं. sharad pawar यांचा आज लोणावळ्यामध्ये कार्यकर्ता मेळावा सुरू आहे. आजच्या मेळाव्याला पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित राहू नयेत यासाठी Ajit Pawar गटातील आमदार सुनील शेळके हे धमकावत असल्याचा आरोप पवारांनी केला आणि यावरूनच sharad pawar यांनी सुनील शेळकेंवर जोरदार हल्लाबोल केला.
बाबा रे, तू आमदार कोणामुळे झाला? तुझ्या सभेला इथं कोण आलं होतं? त्यावेळेस पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता? फॉर्म भरायला आणि खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाते, ती सही माझी आहे आणि माझ्या सहीने तुम्ही हे निवडून आला आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राबले, घाम घालला, आज त्यांना तुम्ही दमदाटी करता. माझी विनंती आहे, एकदा दमदाटी दिली तर वास, पुन्हा असं काही केलं तर sharad pawar म्हणतात त्यांना की त्या तुम्ही त्याची काळजी करू नका. मी या रस्त्याने कधी जात नाही, पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडत नाही. आज तुम्ही लोकांनी या ठिकाणी आम्हा सगळ्यांना आग्रहानं बोलवलं.
दरम्यान कार्यक्रमाच्या आयोजकांनी sharad pawar यांना खोटी माहिती दिली. sharad pawar यांनी शहानिशा न करता आरोप केले, त्यामुळे मला आश्चर्य वाटतं अशी प्रतिक्रिया यावर आमदार सुनील शेळके यांनी दिली आहे.
तर मी साहेबांना या बाबतीत जाऊन भेटणार आहे, साहेबांना विचारणार आहे की मी कुणाच्या वाटेला गेलो, माझी काय चूक झालेली आहे हे मला आपण सांगावं. पुढील 8 दिवसामध्ये मी कुणाला फोन केला, कुणाला दहशत केली, कुणाला दादागिरी केली, कुणाला दम दिला किंवा कुणाला फोन करून सांगितलं की साहेब मावळ तालुक्यात येत आहेत, आपण जाऊ नका, असा एक तरी व्यक्ती आपण उभा करावा, अशा एका तरी व्यक्तीनं आपल्याला पुराव्यानिशी माहिती द्यावी. अन्यथा मी संपूर्ण महाराष्ट्रात सांगणार की साहेबांनी मावळ तालुक्यात येऊन माझ्यावरती खोटे आरोप केले. खरं तर आदरणीय साहेब हे आजही आमच्यासाठी श्रद्धेय आहेत, उद्या देखील असतील, परंतु साहेबांनी ह्या बाबतीमध्ये वक्तव्य करताना शहानिशा करणं हे अपेक्षित होतं. मागील 50-55 वर्षाचा साहेबांचा राजकीय आपण वाटचाल किंवा इतिहास पाहिला तर व्यक्तिगत कुठल्याही पदाधिकाऱ्यावरती किंवा एखाद्या सहकार्यावरती कधीच साहेबांनी टीका केली नाही किंवा त्या पदाधिकारी किंवा या ठिकाणी आल्यावरती आपल्या विरोधकावरती देखील व्यक्तिगत टीका टिप्पणी केली नाही, परंतु माझ्या बाबतीत अशा पद्धतीनं साहेबांनी का वक्तव्य केलं हे मला देखील आज आश्चर्य वाटते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.